आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मोहम्मद गौस झैन यांच्या हस्ते एमआयएम पक्षाच्या कार्यालयाचे उद्घाटन. जिंतूर शहरात मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीनच्या कार्यालयाचे उद्घाटन एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस झैन यांच्या हस्ते करण्यात आले. यानिमित्त आयोजित उद्घाटन समारंभाला संबोधित करताना जिंतूर समन्वयक मोहम्मद हारून लाडे यांनी आपल्या भाषणात सांगितले की, विद्यमान आमदाराला प्रश्न विचारण्याची शक्ती फक्त जिंतूर एमआयएमकडे आहे. सध्या जिंतूरमधील मुस्लिम भागात कोणतेही विकास काम केले जात नाही. शहरातील पथदिवे बंद आहेत, रस्त्याची दयनीय अवस्था आहे, स्वच्छतेची व्यवस्था नाही, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. काही भागात पंधरा दिवसांनी नळांना पाणी येत आहे. उर्दू शाळांची अवस्था वाईट झाली आहे. प्रत्येक तीस मुलामागे एक शिक्षक असावा, तथापि एक शिक्षक पासष्ट मुलांना शिकवत आहे. मुस्लिम समाजाने माजी आमदाराला एक लाखाहून अधिक मते देण्यात आली, तर दुसऱ्या उमेदवाराला पन्नास हजारहून अधिक मते मिळाली होती. परंतु ते देखील शहराच्या प्रश्नावर सध्याच्या प्रशासनाविरुद्ध आवाज उठवत नाहीत. एमआयएम पक्ष जिंतूर शहर आणि तालुक्यातील मुस्लिमांच्या प्रश्नावर सध्याच्या प्रशासनाला प्रश्न विचारत आहे आणि करत राहील. एमआयएम नेहमीच शहरातील शिक्षण आणि मुस्लिम प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर असते व राहील. एमआयएमवर आरोप करताना फक्त माझा या लोकांना प्रश्न आहे की, जर तुम्ही जिंतूरमध्ये एमआयएमला मतदान केले नाही तर तुम्ही गेल्या तीस वर्षापासून ज्या लोकांना मतदान करत आहेत त्यांच्यावर आरोप का करू शकत नाही? हात मदतीचा प्रेरणादायी उपक्रम. एकनाथ जाधव. सेलू शहर व तालुका पुरोगामी विचारांचा आदर करणारा असून सामान्य होतकरू, ग्रामीण, शेतकरी, कष्टकरी कुटुंबातील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मदत करणारे सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांचा हात मदतीचा अंतर्गत सेलू शहरातील विविध शाळेतील दोन हजार पाचशे विद्यार्थ्यांना केलेली शैक्षणिक मदत प्रेरणादायी व कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन केंद्रप्रमुख एकनाथ जाधव यांनी केले. राधाबाई किसनराव कान्हेकर शारदा विद्यालय व शारदा प्राथमिक शाळेत आयोजित गणवेश वाटप कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे माजी अध्यक्ष मुंजा भिसे, प्रमुख उपस्थिती म्हणून शिवनारायण भाऊ मालानी, डॉक्टर आशिष डक, उल्हास नाईक नवरे, सोपान रासवे, संस्थेचे संचालक सुनील डक, चंद्रशेखर नावाडे, प्रल्हाद कान्हेकर, डॉक्टर विलास मोरे, सुनील गायकवाड, डॉक्टर प्रीती मेहता, शुकाचार्य शिंदे, प्रशांत ठाकूर, पी के शिंदे, मुख्याध्यापक डी डी शिंदे, बी आर साखरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सुनील गायकवाड यांच्या वतीने शाळेतील एकतीस विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक अभिमान पाईकराव, सूत्रसंचालन सुभाष मोहकरे, संदीप जुमडे तर भरत रोडगे यांनी उपस्थितांचे आभार मानले. सम्राट अशोक बुद्ध विहारात वर्षवास प्रारंभ. जिंतूर शहरातील सम्राट अशोक बुद्ध विहारात वर्षवास प्रारंभनिमित्त बौद्ध उपासक व उपासिकातर्फे एकत्रित येत वर्षावासाचे अधिष्ठान तीन महिन्यासाठी भंते रेवत बोधी थैरो यांचे काल आषाढी पौर्णिमापासून बुद्ध आणि त्यांचा धम्म व धम्मपद या ग्रंथाचे वाचन मोठ्या मंगलमय वातावरणात पूर्ण झाले. जिंतूर तालुक्याच्या वतीने हा पौर्णिमेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. सर्व श्रद्धावान उपासिका, उपासक, बालक, बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व श्रद्धा संपन्न उपासक उपासिका सहकार्य केले व धम्मश्रावण केले. सर्व कार्यक्रम भंते रेवत बोधी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. चिकाटी सातत्याने यश हमखास मिळते, डॉक्टर अशोक नाईकनवरे. विद्यार्थ्यांनी अभ्यासात चिकाटी आणि सातत्य ठेवल्यास स्पर्धा परीक्षामध्ये निश्चितच यश मिळते, परंतु मिळालेल्या यशाने हुरळून न जाते ते टिकविण्यासाठी संयमाची शिस्त आवश्यक आहे, असे प्रतिपादन माजी विद्यार्थी तथा प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अशोक नाईकनवरे यांनी केले. नूतन विद्यालयाच्या एम टी एस आणि पाचवी व आठवीतील तीस शिष्यवृत्ती धारकांचा गौरव डॉक्टर नाईकनवरे यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर होते. यावेळी प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, दत्ताराव पावडे, मकरंद दिग्रसकर, राजेश गुप्ता, उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, रोहिदास मोगल व शंकर बोधनापोड यांची प्रमुख उपस्थिती होती. आर्या कुलकर्णी, मैथिली मोरे, अर्णव क्षीरसागर, आरिस खान पठाण आणि शाश्वत संघे यांनी मनोगत व्यक्त केले. किरण देशपांडे यांनी प्रास्ताविक केले तर अशोक लिंबेकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. सुनील तोडकर यांनी यादी वाचन केली. सुधीर जोशी यांनी उपस्थितांचे आभार मानले. चर्मकार महासंघाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. दहावी व बारावी तसेच इतर शैक्षणिक वर्षात गुणवंत असणाऱ्या चर्मकार समाजातील विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आज दिनांक तेरा जुलै रविवार रोजी परभणी शहरातील जागृती मंगल कार्यालयात राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीचे शिक्षण संचालक प्राचार्य डॉक्टर भगवान आसेर यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून संभा वाघमारे, प्रमुख वक्ते प्रज्ञावंत कांबळे, चंद्रकांत फुलवरे, सुनील बच्चिरे, सहादू ठोंबरे, प्रभावती अन्नपूर्वी यांची उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन संदर्भात उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस राष्ट्रीय संत रोहिदास महाराज तसेच महामानवांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. दहावी आणि बारावीत पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त गुण घेणारे विद्यार्थी तसेच स्पर्धा परीक्षा, मत्सम तत् इतर परीक्षा उत्तीर्ण झालेल्या समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन एम जी शेवाडे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार महासंघाचे परभणी जिल्हाध्यक्ष मुरलीधर ठोंबरे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा सचिव एम जी शेवाडे, राज्य उपाध्यक्ष नरहरी सोनवणे, अन्नछत्र अध्यक्ष रामकिशन कांबळे, राष्ट्रीय उपाध्यक्ष सहादू ठोंबरे, शिवाजी हराडे, माऊली लोकरे, प्रभाकर गायकवाड, विनोद आसोरे, माऊली पांझाडे, गोविंद आसोरे, नारायण सावळे, आकाश सराटे, संतोष वीरकर, बालाजी जवादे, दीपक कटारे, प्रकाश गोरे, महादू शिंदे यांनी परिश्रम घेतले. पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण कांबळे सेवानिवृत्त. परभणी तालुक्यातील सिंगणापूर येथील रहिवासी तथा पोलीस दलातील पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण कांबळे हे नियत वयोनुसार नुकतेच सेवानिवृत्त झाले आहे. गावकऱ्यांच्या वतीने पोलीस उपनिरीक्षक कांबळे यांच्या सेवापूर्तीनिमित्त गौरव सोहळा घेण्यात आला. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस दलात लक्ष्मण कांबळे हे तेहतीस वर्ष सात महिने सेवा बजावली. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी अनेक धाडसी कामगिरी बजावली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनाने व शासनाचे अनेक प्रशस्तीपत्र व बक्षिसे त्यांना मिळाली आहेत. गावकऱ्यांच्या वतीने भूमिपुत्र पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण कांबळे यांचा गौरव सोहळा घेण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात हा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी विश्वनाथ कांबळे, सरपंच पांडुरंग किल्लारे, माजी पंचायत समिती सभापती एकनाथ साळवे, उपसरपंच विठ्ठल कदम, माजी पंचायत समिती सदस्य अंगद सोगे, बालासाहेब कदम, मुंजाभाऊ कदम, शिवाजी सोगे, गौसखान पठाण, भोजराज कांबळे, सुभाष कदम, सुनील मस्के, सुनंदा भराडे यांची उपस्थिती होती. गावकऱ्यांच्या वतीने कांबळे यांचा भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारत जाधव, राहुल कांबळे, गणेश कांबळे, उत्तम कांबळे, सुरेश कांबळे यांच्यासह आदींनी परिश्रम घेतले.
त्वचा रोगाची तपासणी तज्ज्ञाकडूनच आवश्यक आहे, डॉक्टर मेहता. त्वचेचे विकार आढळून आल्यास रुग्णांनी अशा आजारांची तपासणी तत्काळ त्वचा विकार तज्ज्ञाकडेच करणे आवश्यक आहे. तसेच त्वचा विकारासाठी कोणताही स्टेरॉइडयुक्त मलम वापरणे अत्यंत धोकादायक असल्यामुळे ते वापरू नयेत व तज्ज्ञ डॉक्टरांच्याच सल्ल्याने उपचार घ्यावे, असे आवाहन डॉक्टर आशिष मेहता यांनी केले. जागतिक त्वचा आरोग्य दिनानिमित्त Indian Association of Dermatologist and Leprologist शाखा परभणीद्वारा आज दिनांक तेरा जुलै रविवार रोजी सेलू शहरातील हुतात्मा स्मारक येथे आयोजित मोफत त्वचा त्वचारोग निदान व उपचार शिबिरात ते बोलत होते. या शिबिरात एकशे एक्केचाळीस रुग्णांची तपासणी करून उपचार करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी doctor Shailesh Malani, doctor Preeti Mehta, doctor Yogita Malani यांची उपस्थिती होती. Doctor Ashok Janapurkar, doctor Sanjay Jogad, doctor Manish Kadam, doctor Dinesh Bhutala, doctor Sangeeta More, doctor Bharti Chilgar, doctor Gitanjali More, doctor Vidya Kuldeepak, doctor Rameshwar Jadhav, doctor Manjushree Dhabale, doctor Nilesh Andhorikar, doctor Apurva Gaikwad यांनी शिबिराच्या यशस्वीसाठी मार्गदर्शन केले. अमोल अष्टुकर, ओंकेश ढगे, सुमित वैद्य, अमित काला, कृष्णा काटे, शेख मुनीर, भगवान पावडे, शिवनारायण भाऊ मालानी, स्वप्नील जाधव, महादेव जाधव, कृष्णा शिंदे, सुफियान बागबान, कृष्णा कोले, सूर्या साबळे, गणेश पटाईत, राहुल आरबाड, विजय साठे यांनी परिश्रम घेतले. मोरेगाव शिवारात आढळला युवकाचा मृतदेह. सेलू तालुक्यातील मोरेगाव कॅनलच्या जवळ आज दिनांक तेरा जुलै रविवार रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास एका युवकाचा मृतदेह आढळून आला. ओंकार बंसीधर गायकवाड, राहणार संबर, तालुका जिल्हा परभणी असे मयत युवकाचे नाव असून परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात मयताच्या पित्याने मुलाचे अपहरण केल्याची तक्रार बारा जुलै रोजी नोंद करण्यात आली आहे. यामुळे तरुणाच्या मृत्यूबाबत उलटसुलट चर्चा होत आहे. परभणीजवळ असलेल्या संबर येथील ओंकार बंसीधर गायकवाड या तरुणाचे सेलू देवगाव फाटा महामार्गावर मोरेगाव परिसरात असलेल्या कॅनलजवळ आज रविवार रोजी प्रेत आढळले. घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस निरीक्षक व सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक Balbhim Raut, police head constable Vishnudas Garud, police head constable Ajay Rajsatkatla, police head constable Nitin Rathod, Jagannath Munde, Madhav Kangne, police Patil Tulshiram Magar यांनी घटनास्थळी भेट दिली व घटनेचा पंचनामा करून प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.